थोडासा उघडला आणि ते आत त्याच्याकडे बघत होते. आता तो बिंदास गेला मुलगा आत आणि त्यांनी पहिली जी डेड बॉडी होती तिच्या हातामध्ये पेढा ठेवला. तो आमुषा असल्या कारणामुळे थोडा मनातनं घाबरला होता, कारण की अं, आमुष्याच्या दिवशी तिथं ते क्लायमेट जे झालं होतं, वातावरण ते तसं विचित्र झालं होतं. मग ह्यांनी दुसऱ्या डेड बॉडीच्या हातामध्ये पेढा दिला. आता त्यावेळेस आहे ना, तिथं अशा सलग लाईनीने सात आठ डेड बॉड्या ठेवल्या होत्या. आता त्यांनी दुसऱ्या डेड बॉडीच्या हातात पेढा दिला आणि ही पोरं मागणं बघत होते आणि ते घाबरवणारच होते त्याला असे. पण ह्या मुलांनी काय केलं, तिसरे पण डेड बॉडीच्या हातात पेढा दिला. घाबरत घाबरत त्याच्या हातात पेढा देत होता तो त्या डेड बॉडीच्या हातात. त्याच्या बाजूच्या डेड बॉडी उठून बसली आणि डायरेक्ट त्या मुलाला बोलली की माझा पेढा कुठे आहे? ते बघून तो जो डॉक्टरची ट्रेनिंग घेत होता तो जाग्यावरच खलास झाला. असं म्हणतात की तो जो अटॅक आलता त्याला, तो एवढा विचित्र होता.